शिक्षक नसल्याने चाचणी परीक्षेवर विद्यार्थी पालकाने घातला बहिष्कार महापालिका शाळेतील धक्कादायक प्रकार शिक्षकांच्या मागणीसाठी सांगली महापालिका शाळेतील चाचणी परीक्षेवर विद्यार्थ्यांनी पालकांनी बहिष्कार घातल्याचा प्रकार घडलेला आहे महापालिकेच्या सतरा नंबर उर्दू शाळेमध्ये सव्वा दोनशे पटसंख्या असताना केवळ चार शिक्षक उपलब्ध आहेत दोन वर्गात एक शिक्षक अशा पद्धतीनं मुलांना शिक्षण देण्यात येत आहे त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याचा आरोप पालकांनी केलेला आहे यामुळे शिक्षक मिळावेत अशी मागणी वारंवार करून देखील महापालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने संतप्त पालकांनी थेट शाळेत आजपासून सुरू झालेल्या चाचणी परीक्षेवर बहिष्कार घातलेला आहे परीक्षा न देताच पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना परत नेलेला आहे जोपर्यंत शाळेसाठी शिक्षक उपलब्ध नाहीत तोपर्यंत परीक्षा देणार नाही अशी भूमिका पालकांकडून घेण्यात आली आहे माझं नाव तबासम बारगीर आहे माझी मुलगी सतरा नंबर शाळेत शिकत आहे या शाळेत दोनशेचं पट आहे तरी पण शिक्षक चारच आहेत एक एका मुलाला सांभाळायला आईला दिवसभर एक मी त्याच्या पाठीमागं लागायला लागतं आहे खरं एक मी एवढी मुलं एक एक वर्गात दोन दोन वर्गात एक एक शिक्षक बसून शिकवत आहेत माझी मुलगी आज स्कॉलरशिपमध्ये आली आहे ती राज्यात आली असती खरं एक मी या शिक्षक नसण्यामुळं माझ्या मुलगीचा नुकसान झाला महानगरपालिकेच्या शाळेत जे, जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही आम्ही आमच्या मुलांना नुकसान होऊ नये म्हणून आज हे शिक्षकांच्या मागणीसाठी शिक, हे कार्य केलेलं आहे तरी आमची मागणी तुम्ही दुरना के दुरना के, दुरना केली पाहिजे माझं नाव सरपराज शेख खनबाग हिंदू मुस्लिम चौकात ही आमची उर्दू शाळा क्रमांक सतरा आहे तिथं मुलांची संख्या आहे दोनशे पंचवीस आणि शिक्षक आहेत तीन नंतर चार आणि एक असं शिकाव घेतलेले शिक्षक आहेत आता मुलांचं अभ्यासक्रम मानतात चाचणी परीक्षा चालू असल्यामुळं शिक्षक कमी पडावं लागलेत आणि मुलांची संख्या जास्त असल्यामुळं आम्हाला आज ह्या हे प्रकार गा क करून घ्यावं लागलं कारण आता आयुक्त पण आयुक्ताच्या टेबलावर आमची फाईल गेलेली आहे मो मोठ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या फाईलची पण आमची चौकशी होणार म्हणून आज आम्ही परीक्षेला न बसवता आम्ही सर्व पालक आणि पाल्य असं मिळून आयुक्त सा आयुक्त साहेबांना भेटणार होतो तरी आज प्रशासक साहेबांनी आम्हाला निवेदन देणे हे सांगितलं की सोमवारपर्यंत काही तुम्हाला एक शिक्षक देतो म्हणून काहीही करून म्हणून त्याच्या एका शब्दाखात आज आम्ही इथं थांबलेलं आहे शिक्षक नाही दिलं तर तुम्ही काय करणार शिक्षक नाही भेटला तर परत ऐकतेच्या केबिनला जाऊन आम्ही आमचं मागणी मांडून आम्ही शिक्षक घेणार बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली